सर्वांचे माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आपण आपल्या या माध्यमातून आपल्या सर्व लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवणार आहोत. आता सर्वांना KYC करणे बंधनकारक असले. लाईव्हमध्ये नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे आपल्या दर्शकांपर्यंत आपला संपर्क होऊ शकला नाही. त्यामुळे आता आपण सविस्तरपणे अपडेट जाणून घेऊया. आपले सर्व जे कोणी दर्शक आपले आहेत ते आपल्या लाईव्हवरती आल्यानंतरच आपण ही महत्त्वाची अपडेट शेअर करणार आहोत. अतिशय महत्त्वाची अशी सूचना बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. ती काय आहे अपडेट, ते आपण आपल्या सर्व लाडक्या बहिणींना आपल्या या माध्यमातून शेअर करणार आहोत. आणि जी काय अपडेट आहे, नेटवर्क प्रॉब्लेम सातत्याने येत आहे, त्याचे लाईव्हमध्ये लाईव्ह घेत असताना प्रॉब्लेम येत आहे, त्याच्यामुळे सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. बघूया काय आहे महत्त्वाचे अपडेट, त्यात पण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींनी 18 नोव्हेंबरच्या अगोदर eKYC करणे बंधनकारक आहे, कारण eKYC केली तरच आपण पात्र असेल तरच पुढचा हप्ता आपल्या बँक खात्यामध्ये येणार आहे. ही सर्वांनी काळजी घ्यायची आहे, कारण eKYC केले सततच्या लाईव्ह प्रॉब्लेममुळे बघूया, लाईव्ह नेटवर्क साथ जर दिली तर आपण लाईव्ह पुढे चालू ठेवूया, नाहीतर आपण लाईव्ह बंद करण्याचा निर्णयसुद्धा घेऊ शकतो, कारण सातत्याने नेटवर्क प्रॉब्लेम येत असल्यामुळे आपल्या दर्शकांपर्यंत ही माहिती पोच.
सर्वांचे मध्ये स्वागत आहे. जे कोणी आपल्या लाडक्या बहिणी आपल्या लाईव्ह eKYC केली आहे का नाही ते कमेंटद्वारे तुम्ही सांगू शकता. कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींनी eKYC केलेली आहे ते कमेंटद्वारे सांगा आणि तुमचा हप्ताही जमा झाला आहे का नाही तेही तुम्ही सांगू शकता. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे का नाही आणि तुम्ही eKYC केली आहे का नाही, कशा स्वरूपाचे तुम्ही ही केलेलं आहे. आणि सर्व लाडक्या बहिणींनी eKYC जर विवाहित असेल तर नवऱ्याची eKYC करणे बंधनकारक आहे, तरच पुढील हप्ता आपल्या बँक खात्यामध्ये येणार आहे, पात्र असेल तर. पात्र कोणकोणत्या लाडक्या बहिणी असणार आहेत? तर ज्या विवाहित महिला असेल तर पतीचं उत्पादन वार्षिक 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल, चारचाकी वाहन नावावर असेल तर याचा लाभ लाडक्या बहिणींना, त्या लाडक्या बहिणीला मिळणार नाही. आणि ज्या पतीच्या नावावरती 2.5 लाखापेक्षा उत्पन्न कमी असेल, तसेच चारचाकी वाहन नावावर नसेल, अशा लाडक्या बहिणींना या लाभापासून कोणीही रोखू शकणार नाही. ही दक्षता सर्वांनी लक्षात घ्यायची आहे. सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आपण आपल्या दर्शकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून जे काय अतिशय महत्त्वाचे अपडेट असतात ते आपण आपल्या या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि ज्या भागातून तुम्ही लाईव्ह पाहताय कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपल्या लाईव्हवरती लाडक्या बहिणी असतील तर लाडक्या बहिणींनी सांगू शकता कमेंटद्वारे की लाभ मिळाला आहे किंवा नाही मिळाला, KYC केली असेल किंवा नसेल, तुम्ही कमेंट करून सांगू शकता. सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरे तर ही योजना 2024मध्ये सुरू झाली. यासाठी पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जात होते. जुलै 2024 पासून या योजनेचा लाभ मिळत असून आतापर्यंत पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांना एकूण 16 हप्ते वितरित करण्यात आले आहेत. लाडक्या बहिणींना अलीकडे 16वा हप्ता मिळाला. ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याचे वितरण गेल्या 2 ते 3 दिवसापासून सुरू आहे.
सुरू आहे आणि आज उद्या सर्वच पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात या योजनेचे पैसे जमा होणार असल्याचे सुद्धा सांगितले गेलं आहे. ऑक्टोबरच्या हप्त्याचे वितरण नोव्हेंबरमध्ये करण्यात आले असून नोव्हेंबरचा हप्ता या महिन्याच्या शेवटी येईल अशी आशा होती. मात्र आता लाडकी बहीण योजनेला ब्रेक लागला आहे. खरं तर महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर नुकतीच आचारसंहिता जाहीर करण्यात आली आहे. राज्य निवडणूक आयोगाने नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर केल्या आहेत. कालपासून यासाठी आचारसंहिता सुद्धा लागू झाली आहे. याच आचारसंहितेच्या नियमानुसार कोणतेही पक्ष आचारसंहिता लागू झाल्यानंतर कोणत्याही प्रकारच्या शासकीय योजना, बैठका, सभा इत्यादी गोष्टी करण्यास अपात्र राहणार आहे. निवडणुका जाहीर झाल्यानंतर असे सर्व मनाई आदेश तात्काळ लागू होत असतात. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार जर केंद्र आणि राज्य आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधील सत्तारूढ पक्षांनी विविध कल्याणकारी योजना सवलतींमधील सत्तारूढ पक्षांनी कल्याणकारी योजना सवलतींची घोषणा करून किंवा सार्वजनिक निधीतून मुद्रित किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमांद्वारे शासनाच्या कामगिरीची ठळकपणे प्रचार केला आणि कोणत्याही पक्षाच्या प्रचाराला चालना दिली, याला आचारसंहितेचा नियम भंग समजले जाते. थोडक्यात आचारसंहिता काळात सरकारला अधिकाराचा दुरुपयोग करता येणार नाही. दरम्यान जर कोणी असा नियमभंग केला तर आचारसंहितेचे नियमभंग झाले आहे असे मानले जाणार आहे. हेच कारण आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला देखील आता पुढील काही महिने ब्रेक लागणार आहे. ही योजना तात्पुरती स्थगित राहणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यात की पुन्हा एकदा ही योजना सुरळीत होईल अशी आशा आहे आणि होणार आहे. म्हणजे आचारसंहिताच्या काळामध्ये जे काय सरकारी पैशांचं वितरण असतं ते या काळामध्ये करता येणार नाही असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच अशाच नवनवीन अपडेट आपण आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि ज्या भागातून तुम्ही लाईव्ह पाहताय तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. नेटवर्क प्रॉब्लेममुळे थोडासा आपल्या लाईव्हमध्ये व्यत्यय येत आहे. जर अजून थोड्या जास्त प्रमाणामध्ये जर व्यत्यय आला तर आपण इथे थांबूया आणि संध्याकाळच्या वेळेस आपण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांशी चर्चा करूया अशाच महत्त्वाच्या विषयांवरती.
आणि आचारसंहितेमुळे कोणकोणत्या शासकीय योजनांवर परिणाम झाला आहे ते सुद्धा आपण पाहिलेलं आहे. आणि eKYC पूर्ण करण्यासाठी कोणती कागदपत्रे, eKYC पूर्ण करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत KYC करण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची माहिती दिली गेली आहे. या योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी आणि लाभार्थ्यांना नियमित आर्थिक लाभ मिळावा यासाठी eKYC करणे आवश्यक आहे. रेशन कार्ड धारकांसाठी eKYC करणे बंधनकारक आहे.